म्हटलं की आपल्याला बहिणाबाई चौधरी आठवतात आणि बहिणाबाईंची ओवी खूपच छान वाटत होती, आहे की नाही? बहिणाबाई चौधरींची अहिराणी भाषा, तीच माझीसुद्धा अहिराणी भाषा आहे. मी सुद्धा खानदेशी आहे. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. आता आज बघा 11 मे आहे, माझ्या लग्नाचा वाढदिवस आहे. पण माझे मोठे जेठ आहेत, म्हणजे यांचा आतेभाऊ, त्याने खूप छान कोडकौतुक केलेलं आहे. गोड बोरणी आळाईशे हाई, गोड बोरणी आळाईशे हाई म्हणजे समजलं का? संदर्भ सांगतो, मग काही कळते का ते पहा. माझी वहिनी म्हणजे माझे ते जेठ माझ्याविषयी बोलतायत. माझी वहिनी म्हणजे एक अस्सल बागलाणी कीर्तनकार महिला आहे. तिला वारंवार कीर्तनाची रील तयार करण्याची खोड आहे. मोठ्या मोठ्या शहरात दीर्घकाळ वास्तव्य करूनही तिच्या भाषेतला अहिराणी गोडवा जरा देखील कमी झालेला नाही. त्यामुळे तिने माझ्या एका नातेवाईकाने नुकत्याच पसंत केलेल्या नववधूचे गोड बोरणी आळाईशे हे कीर्तन छाप केले. वर्णन सुरुवातीला माझ्या अगदी डोक्यावरून गेले. सांगतो मराठीतून तिला काय म्हणायचे होते त्याआधी तिचा एक रीळ बघा. म्हणजे माझे त्यांनी सगळे व्हिडिओ दाखवलेत. गोड बोरणी आळाईशे हाई म्हणजे ही जणू काही गोड बोरातली आळाई, म्हणजे श्रीमंत घराण्यातील गोड स्वभावाची वळवळ करणारी म्हणजे चटपटीत अंगकाठीची पांढरी शुभ्र अळी म्हणजे गोरी पान तरुणी आहे. समजले का आता तरी? असाच तिने एका रीळमध्ये वापरलेला वाक्प्रचार म्हणजे तरण्या झाल्या बरण्या, म्हाताऱ्या झाल्या हरण्या. वा, याला म्हणतात मराठी भाषेचे सौंदर्य. यासाठी तिचा रीळ ऐकायलाच हव्यात. सांगतो तिच्या काही शब्दकळा ऐका. सासूबाईंनी घासून ठेवलेली देवाची उपकरणे सासूबाई पुसून ठेवत होत्या. मध्येच म्हणाल्या, अगं बाई, आज निरांजन नुकतंच कुरवाळलेलं दिसतंय. BA Marathi असलेल्या सुनबाईंना वाक्याचा अर्थ कळला. अमंगळ वेळच लागला. अर्थ लागला तेव्हा हसू आणि राग या दोन्हीच मिश्रण असलेला एक वेगळाच भाव चेहऱ्यावर उमटला. सासूच्या उत्कृष्ट मराठीला दाद द्यावी की चूक काढली म्हणून फणकारा दाखवावा हे तिला कळेच ना. मराठी भाषा फार मजेशीर आणि संपन्न समृद्ध आहे. तिचा वापर पूर्वीच्या न शिकलेल्या, कमी शिकलेल्या स्त्रिया फार चतुराईने करत.
शर्करा अवंगुठीत शब्दाचा वापर लीलया होत. आई माझी आजी म्हणे आईची आई, ती त्यातलीच. तिचं बागलाणी ऐकलेलं अहिराणी भाषेतलं "खाव्या पेव्या सुकनं सुकनं राहाव्या" हे वाक्य आजदेखील माझ्या मनात व कानात घुमते आहे. माझ्या मामाचे घर म्हणजे नांदतं गोकुळ. मुलांच्या दंग्यानं अन पसाऱ्यानं तिथल्या आजी कावलेल्या असत. आवरलेलं घर हे दृश्य फक्त सणावारी किंवा कोणी पाहुणा येणार असेल तरच. कधीही मामाच्या घरी डोकावलं तर आजी नातवंडांना ओरडताना दिसत. पसाऱ्यात बुडलेल्या आजी सहज बोलून जात, "कार्टी बसतील इथे हागून ठेवतात." हे वाक्य तेव्हा मला मजेशीर वाटायचं. आजवर ते लक्षात असूनही वापरायचा धीर मात्र होत नाही. माझ्या बायकोची एक धष्टपुष्ट मैत्रीण कामावरून येताना जिमला जाऊन येत असे. मी तिला लाडाने नेहमी गुलाबजाम म्हणतो. त्या दिवशी तिच्याशी जरा बोलायचं होतं म्हणून साधारण ती येण्याच्या जरा आधीच मी तिच्या घरी गेलो. तिच्याकडे सासूबाई आणि आजीसासूबाई अशा दोघी होत्या. सासूबाई साधारण 70च्या. गुलाबजामला यायला थोडा उशीर झाला होता, त्यामुळे सासूबाई भराभरा काम उरकत होत्या. मी आपलं सहज म्हटलं, "काकू, तुम्ही अजूनही फिट आहात." अगदी लगेच आजी उद्गारल्या, "काय करणार, तरण्या झाल्या बरण्या आणि म्हाताऱ्या झाल्या हरण्या." हे ऐकताच माझी बायको पण लगेच अंग चोरून आणि सावरून बसली. म्हणी आणि वाक्प्रचारांचा वापर करावा तर तो मागच्या पिढीनेच. फारशा शिकलेल्या नसूनही या स्त्रिया सुसंस्कृत आणि प्रसंगी असंस्कृत भाषाही वापरत असत. वेगळ्या अर्थानं गाजलेल्या एका ओळखीतल्या मुलीचं लग्न तशाच अर्थानं गाजलेल्या मुलाशी झालं. तेव्हा माझी आजी सहज बोलून गेली, हडळीला नव्हता नवरा आणि जंटिंगाला नव्हती बायको. आता जोडी छान जमली, हडळ आणि जंटिंग. आजोळी पूर्ण सुट्टी घालवल्यानंतर, तेव्हा उन्हाळा आणि दिवाळीच्या सुट्टीत कुठले टूर किंवा ट्रिप्स नसायच्या. <clears throat> कधी वडिलांच्या मूळगावी, कधी आईच्या माहेरी मुक्काम हाच बदल. जूनमध्ये शाळेत गेलो. पहिला दिवस. मराठीच्या बाई वर्गात आल्या. गप्पाटप्पा सुरू झाल्या. मध्येच हसत हसत माझ्याकडे बघून म्हणाल्या, "वा, गालावर अगदी रुई फुलली." क्षणभर मी गोंधळलो आणि मग अर्थ कळून रुईतच खुदकन हसलो. अगदी शेलक्या भाषात उल्लेख करायचा. मराठी भाषेत उद्दंड शब्दसमूह आहेत. आमच्या नात्यातल्या एका मुलीचं लग्न जमायला जरा अवघड होत जात होतं. कारण काय तर म्हणे म्हशीनं पाय दिलाय त्या नाकावर. गोरीपान मुलगी असेल की तिचा नकाशा जर कुठं वाक्य उतरवत असेल तर पांढरी पाल हाय, रंग काय चाटायचाय.
अत्यंत आळशी पुरुषाचा उल्लेख सहजपणे दिवसभर शेणाच्या पोसारखा पडलेला असतो असा होई. खरं तर वरची वाक्य मन दुखावणारी नाहीत का? पण आमच्या आसपासचा स्त्रीवर्ग सहजपणे हे बोलून जाई. ऐकणाऱ्याला पण फार खंत वाटत नसे. चांगलं बोललेलं तर अहो 10 जणांचं कुटुंब हसत सांभाळेल. एखादीसाठी इतकी रूपवान आहे की वाटेवरचा चोरसुद्धा उचलून नेईल. म्हणजे काय म्हणायचे असेल, कोणी सुगरण असेल तर अहो पुरणपोळी विरघळते तोंडात, पाण्याला फोडणी दिली ना तरी ओरपत बसाल. आत्ताच्या काळात एखादी स्त्री ब्युटिफुल ग्रॅजियस दिसत असेल तेव्हा चार चौघींसारखी 10 जणीत उठून दिसेल, अशी लाखात एक असे उल्लेख असत आणि यावरून रूपाचा अचूक अंदाज येई. अर्थात पुरुषवर्गही यातून सुटत नसे. सेलकी सेन शण यांच्यासारखीही असत. आंगावेगाळ जमदग्नीचा अवतार, दुर्वास मुनी, पिंपळावरचा मुंजा, पाण्याचं पितर लुंग्या सुंग्या वगैरे वगैरे. बरं, शब्दकोशात यांचे अर्थ शोधायची गरज नव्हती. आपलं ऐकणं आणि निरीक्षण यातून अचूक अर्थ कळे. फाटका इसम मात्र मी बरेच दिवस शोधत होतो. मदनाचा पुतळा. बाप कमाईवर जगत असेल तर त्याला शून्य किंमत होती. अचूक शब्दांचा अचूक जागी उपयोग करायला तीक्ष्ण बुद्धी लागते. शाळा कॉलेज फारसं न पाहिलेल्या त्या पिढीकडे ती होती ग्रॅसिपिश. त्याही काळात होत्याच. घरातल्या ज्येष्ठा व्हरांड्यात, ओट्यावर, अंगणातल्या बाजारावर निवडणं टिपणं करत मस्त वेळ घालवत. हातपाय लुळे अन जीभ चुरचुर बळे असं माझी आजी म्हणे. अशा गप्पांचा उल्लेख कोणी उखाळ्या पाखाळ्या काढणे असाही करे. ही अशी खमंग लज्जतदार मर्मभेदी वर्मभेदी कधी सभ्य असूनही असभ्य भासणारी मराठी भाषा आमच्या पिढीतच लुप्त होऊ लागली. आता तर ती पराठे, थेपले, पिझ्झा, बर्गर संस्कृतीत विलीन झाली आहे. अंगाळलेल्या मराठीत तो ठसकाच नाही, ती मजा नाही. पिढीगणिक भाषा बदलत जाते, ती व्यक्तीचा तो व्यक्ती कधी झाला समजलं तरी का? आज प्रसिद्ध माध्यमांवर जे मराठी बोललं जातं ते बऱ्याचदा अनाकलनीय असतं. भांडा पण नांदा, भाषा जिवंत राहायलाच हवी. सगळ्याचं मिश्रण असलेली भेळ नाही, पण आपण आवडीनं खातो तसं ही मराठी पण आपलीच आहे की नाही? म्हणून आपल्या भाषेचा, आपल्या मायबोलीचा आपण आदर केला पाहिजे. धन्यवाद डॉक्टर साहेब. किती छान, अगदी सुंदर भाषेत तुम्ही समजून सांगितलं. मनापासून धन्यवाद.
वडील बाई जेठ हाका मारे पोरी पोरी, चिरेबंदी वाडाच चिचून गजी मोरी. वडील बाई जेठ हाका मारे बाई बेटा, चून गजी मोरी बारी चिरेबंदी ओटा. आता हे माझ्या जेठसाठी मी हे म्हटले बरं का, अहिराणीमधले हे गाणे. याला म्हणतात ओवी गायन. ओवी गायनाचे मी बरेच प्रकार दिले. आता पुढचा व्हिडिओ मी आईवर करणार आहे, आईवरच्या ओव्या अशाच अहिराणी भाषेतल्या, त्या ऐका, खूप छान वाटतात. मजेशीर वाटले की नाही आमची अहिराणी? डॉक्टर साहेबांनी खूपच सुंदर आणि छान, खूपच मनापासून धन्यवाद डॉक्टर साहेब, खूप छान सांगितलं तुम्ही आणि सुंदर लिहिलं. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. Pramila Chhand, प्रमिला ब्राह्मणकर. आवडलं की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कळू द्या मलाही माझा व्हिडिओ कुठे गेला, काय गेला, कसा गेला, मलाही कळलं पाहिजे. कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा कसा वाटला ते. Pramila Chhand.
रे
वाहे रे डौलान हाक जरा आज नाव रे, नाविका रे वारा वाहे रे.
संगतीनं
माझ्या तू येशील का? माझ्या तू येशील का?
माझ्या फिरतीची
राणी तू होशील का? संगतीनं माझ्या तू येशील का?
11 मे 86ला लग्नबंधनात अडकली. त्या दिवशी होती अक्षय तृतीया. 30 मार्च गुढीपाडव्याला कन्यारत्न झाले, प्राप्त झाले. दसऱ्याला दुसरी कन्या झाली. पाडव्याला, दिवाळीच्या पाडव्याला राजकुमार आला. हसत हसत 11 मेला 40 वर्ष पूर्ण झाली. 40कडून गोड आंबट तुरट सर्व प्रकारची लागली गोडी. आला बरा वाईट अनुभव, उतार वयाची लागली चाहूल. सहा नातवंडांची आजीबाई सौ प्रमिला उखाणा घेते छान. सौ प्रमिला रवींद्रची जोडी आहे महान. 3 मार्चला झाला साखरपुडा. 1 मेला घेतले शिष्टाचाराचे नारळ आणि सौ प्रमिलाचे नाक आहे सरळ. 11 मे अक्षय तृतीयेला लागले लग्न. गोरज मुहूर्ताची होती वेळ. 11 मेला लागली टाळी. संसाराची आनंदाने भरली झोळी. 3.5 मुहूर्तांची वेळ साधतच घेतली मी आनंदाची गोळी, घेतली मी आनंदाची गोळी. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. आता माझे डॉक्टर जेठ आहेत, त्यांनी माझ्यासाठी खूप छान अगदी सुंदर असं वक्तव्य केलेले आहे अहिराणी भाषेवर. बघा तुम्ही ते किती आणि कसं वाटतं ते.
यूट्यूब चॅनलचे नाव आहे Pramila Chhand. संस्कृती संस्कारांचा अनमोल ठेवा असणारे हे Pramila Chhand माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. कुठे कुठे गेले तेही मला कळू दे. कसा वाटला ते सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आवडलं ते आपल्या नातेवाईकांनाही सांगा आणि कसं वाटलं ते सांगा. Pramila Chhand, Pramila Brahmankar.